वळूया पुढच्या बातमीकडे. ठाण्यातून बातमी आहे. ठाण्यामध्ये भाजपाकडून उमेदवारी अर्जाची खरेदी करण्यात आली. भाजपाकडून अखेरच्या क्षणापर्यंत ठाण्यासाठी प्रयत्न सुरू आहेत का, असा सवाल या निमित्तानं उपस्थित होतोय. ठाणे लोकसभा मतदारसंघामध्ये भाजपा सुद्धा इथं उमेदवार देण्यासाठी आग्रही असल्याचं दिसतंय आणि ठाणे हा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा बालेकिल्ला समजला जातो, त्यामुळे ही जागा पारंपरिकरित्या शिवसेनेकडे असली पाहिजे असा शिवसेनेचा आग्रह आहे. त्यामुळे भाजपा आणि शिवसेना यांच्या दोघांमध्ये आता ठाण्याच्या जागेसाठी रस्सीखेच होत असल्याचं दिसतंय. त्या संदर्भातली ही महत्त्वपूर्ण घडामोड आता समोर आलेली आहे. ठाण्यामध्ये भाजपाकडून सुद्धा जोर लावला जातोय. ठाण्यामध्ये भाजपाकडून उमेदवारी अर्जाची आता खरेदी करण्यात आल्याची बाब समोर आलेली आहे. त्यामुळे आता ठाण्याचं गणित येत्या काळात स्पष्ट होणार. महाराष्ट्र दिनी ठाण्याचा उमेदवार घोषित केला जाणार अशी माहिती समोर आली आहे.
मला नाही वाटत असं कोणी घेतलं असेल आणि कुठला पक्ष म्हणून नामनिर्देशन पत्र नसतं. पक्षाचा एबी फॉर्म उमेदवारावर जोडला जातो, तो पक्षाचा उमेदवार असतो. पक्ष म्हणून कुठलाही नामनिर्देशन पत्र मिळत नाही. हे निवडणूकची जी सिस्टम आहे त्याच्यामुळे उद्या कोणी कोणाचं नाव टाकेल असा काही विषय नसतो. आमची महायुती आहे, ते महायुतीचा जो निर्णय होईल तो आम्हा सगळ्यांना मान्य आहे.